नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघताय आता यड्रावचा एकावन्न हजारचा जनरल गट सुटलाय बघा. तर आता यात्रेचा एकावन्न हजारचा गट सुटलाय, त्यामध्ये आता एक नंबरला लागल्या आता बंडामामा गाडी आणल्यात. त्यातला डावीचा आहे तो बंडामामांचा बैल आहे आणि उजवीचा आहे तो सोनके शेठचा, सोनके शेठ यांनी घेतलेला बैल आहे तो. तर ह्यो बेडगला आपलं बोलेरोला नंबर झालेला बैल आहे उजवीचा आणि ह्यो बंडामामांचाच खोंडा आहे ह्यो. तर एकला आता दोनला नितीन महाराज लागल्या, तर त्यातला उजवीचा आहे राजू गडदे बाज आणि डावीचा नितीन महाराज. यांची परवाच खरेदी झाली ती, नितीन महाराजांनी घेऊन दिलता. आपल्या मालकांचं काय नाव कळलं नाही. इकडं आता टोकडं पाहिजे आहे बा विठ्ठल शेठ यांचं आणि उजवीचा बोंद्रे सरकार यांचा हरिपूर गजा, निशिकांत बोंद्रे सरकार यांचा. तर इथं दानोळी काळे गेलं, तुकाराम गाडीत बसल्यात. तिकडं पलीकडं बंडाभाऊ हाणाल्यात, ती आता आरग जर्सी म्हणजे श्री पाटील यांचा आरग हरण्या आणि टोपकर साहेब यांचा बैजा. तर तुकाराम हाणल्या ते उजवीचा आहे ते बाळू नाईक कलोती यांचा ब्रेकफेल. इकडं आता मागं तर निळा शर्ट आणाल्यात ती गाडी आहे ती जंगम साहेब यांची गाडी आहे, औरवाडच्या जंगम साहेब यांची घरची जोडणा शेजूर यांच्याकडे घेतलं. हे आता कुकटोईला आल्या गेला बघा. कुकटोईला आल्या आणि सागर पाटील यांचा स्वतः गाडीवान मालक आहेत, सागर पाटील यांचा बैल गेला डावीचा आहे शेपूट तुटकं. तिच्या पुढंच आता गाडी पळाली ती आता बघूया. अमोल सरोदे आहेत, तर ती गाडी आता पळायला आल्या. तर ते गाडी ह्यांची आहे, आपलं ओमा साहेबांची आहे. हे आता शेवटला कोकटोईला आल्या पळायला. सरप्रायझिंग निकाल लागला मित्रांनो, आश्चर्यकार निकाल लागला आहे. आता ही शेवटला गाडी पाहिला, ही गाडी फायनल येऊन एक झाल्या, तर मग गाडी काय पाहिली असेल तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये बघा. आता हे कुकटोईला आले आणि सागर पाटील यांचं पळायला लागले. इकडं आता हे दानोळी काळे शिवादादा यांचं दानोळी काळे शिवामाने आणि उजवीचा बाळूनाईक कलोती यांचा ब्रेकफेल गाडीवान तुकाराम. पुढले गुलाबी शिंगाचा आहे तो आरग जर्सी आहे म्हणजे श्री पाटील यांचा आरग जर्सी आणि उजवीचा टोपकर बैजा, टोपकर साहेब यांचा कळंबा टोपकर बैजा. गाडीत आहेत बंडाभाऊ खिलारे. त्याच्या पुढेच आता बघूया आता अनेकदा क्रम. या गाड्या आता टर्न मारून चालल्यात, जरा धूळ होती जास्तच. पण मैदान मित्रांनो जनरल गटच पहिला कमिटीने एक नंबरला सोडला, मैदान एक नंबर रास्त झालं. जसं कमिटीने बोलून दाखवले तसं आता पुढं मोटरसायकलवाल्यांच्या हातामध्ये काळ्या बाटल्या आहेत बघा. ज्या गाड्या मेजॉरिटी केली त्यांच्या गाडीला एक काळा कलर मारण्यासाठी त्यांनी व्यवस्था पूर्णपणे चांगली राबवलेली. त्याबद्दल मी यड्राव ग्रामस्थ आणि तसेच पंच कमिटीचे अभिनंदन करतो की जनरल गट ब गट एक नंबर व्यवस्थित पार पडलं. तर आता हे अनिल दादा हाणायला बघा गाडी, पुराणा खिलाडी हिंद केसरी गाडीवान टोकडं बैजा आणि बोंद्रे सरकारांचं गजा आहे. पुढे आता सागर लिंगनूर गाडी हाण लागल्यात. तर डावीचा सागर पाटील आणि उजवीचा आहे तो कोकटीला आल्या. ही आता गाडी पुढे गेली. इकडं आता गुलाबी शिंगाचा आरग जर्सी अनेक अपघातांच्या सत्रातून प्रयत्न ब थोडक्यात बैलाचा पुनर्जन्मच झाला म्हणायला पाहिजे मालकाच्या अथक परिश्रमामुळं. तर बैल आता आज सकट चांगला पळा लागलाय.
श्री पाटील यांचा आरग जर्सी. एका मोठ्या अपघातातनं बैल बाहेर आला आहे. तिकडं आता ह्यांचा का बैल पळाला आहे बघा, ओमासाहेब यांचा. तर बघूया आता कुठल्या गाड्या कुठं पळाल्यात. ह्या गाड्या आता कलरकडे चालल्यात. कमिटीने चांगलं नियोजन लावलेलं. पहिलाच जनरल गट सोडला, तर असं पहिलाच जनरल गट सोडला तर बरं पडेल बघा कमिटींनी अनेकदा विचार करून, कारण पहिला एकदा जनरल गट चांगला झाला की बाकी सगळे गट व्यवस्थित पार पडतात. तर ह्या गाड्या आता फॅक्टरीपासून आत कलरकडे चालल्यात. पोलीस काका पण होतात बघा व्यवस्थित, त्यांची पण यंत्रणा त्यांनी चांगली राबवलेली. हे आता अनिल दादा गाडीत आहेत. हे डावीचा विठ्ठल शेट यांचा टोकडं बैजा, उजवीचा निशिकांत बोंद्रे सरकार यांचा गजा. आता कलर जवळ आला इथनं. त्याच्या पुढंच आता गाडी आता पळायला आल्या. ती गाडी कोणाची आहे बघूया. हा कुकटोईल आल्याच आहे. तर कुकटोईल आल्यानं एक युनिकॉर्न तिथं आडवी लावलेली, म्हणजे चुकून गाडी जरा लांब न फिरली आडवी, म्हणजे ते माणसाला ते नवीन नवख्या माणसाला कळालं नाही. तरी आता बंडाभाऊ आहे तिथे, तुकाराम आहेत पुढं, हे आहेत नितीन महाराज आहेत. एकला आता वळायला गेल्यात, शानरुबाया गेल्यात. तर अक्षय शेठ आणि राजदीप नाना यांची जोडी आहे. एकला आता इकडं हरून लागले बाबा भुजार हरण्या, अक्षय शेठ यांचा आणि राजदीप नानांचा बैल आहे. त्यामध्ये गाडीवान शानरुबाई आहेत. दोनला इकडे बंडामामा लागल्यात. सोनकेश शेठ यांचा उजवीचा बैल, बेडगचा बुलेरोचा मानकरी, आणि डावीचा आहे ते स्वतः बंडामामांचा खोंड आहे, स्वतः त्यांनी तयार केलेला बैल आहे. एकला आहे असं भुजार हरण्या आणि राजदीप नाना यांचा बैल लागला आहे, अक्षय शेठ भुजार हरण्या. त्यात गाडीमध्ये शानूरबाई आहेत. दोनला सोनके शेठ आणि बंडामामा सिद्धिवाडी. तीनला आता गाडी कोणाची लागल्या बघूया. मागं धुरळा जास्त आहे. गाड्या चांगल्या पळाल त्या, सगळ्या बिंड्यातच पळाल त्या गाड्या. शेवट शेवटला एक आणि दोनची गाडी सुट्टी झाली, परत तीन आणि चारची गाडी संकट आलती. तर निकाल ह्यो रेषेवर थोडक्यात पाच दहा फुटात निकाल बदलला आहे, तुम्ही पुढं बघशीलाच. आता एकला कलर घेऊन फॅक्टरीपासून पुढं आल्यात गाड्या. एकला आता बंडामामा लागल्यात. उजवीचा सोनकी शेठ यांचा बैल आहे आणि डावीचा बंडामामांचा. तर बैलाची नावं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. गाडीवान आहेत स्वतः बंडामामा.
दोन नंबरला आता इथं बबलू बसवडे आल्यात बघा, जंगम साहेब औरवाड यांची घरची जोडणा. इकडे तीनला आता दानोळी काळा आणि ब्रेकफेल गेलं. चारला आरग जर्सी आणि टोपकर बैजा गेलीत. तिकडं पाचला कुकटोळी लाल्या गेला. इकडे सहाला भुजार हरण्या आणि राजदीप नानांचा बैल गेला. इकडे सातला इकडे नितीन महाराज गेलेत. इकडं आठला आता ही गाडी पाहिल्या अमोल सरोदे. इकडं नऊला ही आता विठ्ठल शेठ यांची घरची जोडणा पाहिल्या. ती गाड्या आणि परत पुढं गेल्यात, पुढं मागं झाल्यात. इथं आता पुढे शहानूरबाई आहेत, प्रयत्न करायला लागल्यात. हे आता आरग जर्सी पाहिले बघा, हे डावीचं गुलाबी शिंग, उजवी टोपकर बैजा. इकडं तुकाराम आहेत बघा, प्रयत्न करायला लागल्यात पुढं गाडी जायसाठी. भाऊ नाईक कलुती यांचं ब्रेक फेल आणि डावीचं आहे शिवादादा माने आणि दानोळी यांचं काळं, जे परवाच बोरगावला तीन झालतं. तुकाराम लागल्यात प्रयत्न करायला. तिकडं बंडाभाऊ एक साईड बाकी साईडनं धरून चालल्यात बघा. इकडं आता शानूरबाई पण आहेत, लागल्यात प्रयत्न करायला. ही पण गाडी चांगली पाहिल्या, पुढची पण सागरची गाडी चांगली पाहिल्या. तर आता एकला बबलू बस्तवडे गेल्यात, म्हणजे अजून पळायला लागल्यात, अजून काही पट्टा शिवला नाही त्यांनी. हे आता गाड्यांचं खस चालू आहे बघा. इकडं आता अमोल सरोदे आलं कोमा साहेब यांचा, नाही माफ करा, भुजार हरण्या आणि राजदीप नाना यांचा बैल आहे. शानरूबाई आहेत गाडीमध्ये. हे आता टोपकर बाईच्या पाहाला ह्यो उजवीचा. तर आता पुढं पुढच्या गाड्या आता बिंड्यामध्ये बघूया किती पळायला आल्यात. साधारणपणे तीन गाड्या पुढच्या बिंड्यात पाहिल्यात आणि ह्या तीन गाड्यांचा बिंडा वेगळा आहे जो मागं पळाला आहे. तर अनेकदा मित्रांनो कसं आहे, कमिटी एवढं कष्ट घेत असते हा मैदान पार रास्त पार पाडवायसाठी. तर आज पण यड्रावच्या कमिटीनं चांगलं मैदान पार पाडलं, त्याबद्दल खरंच त्यांचं मनापासून आभार आहे. जनरल गट ब गट एक नंबर व्यवस्थित झालं, किरकोळ अपवाद वगळता. हे आता बबलू बस्तवडे गाडीत प्रयत्न केला एकावन्न हजारचा मानकरी व्हायसाठी, तर इकडनं आता कोकटोईला आल्या पण आला बघा, कुकटोईला आल्या आला. आणि ह्यो सागरचाच बैल आहे ह्यो.
स्वतः गाडीवान सागरच आहे, लिंगनूर सागर. तर हे पण नाव हळूहळू तुम्हाला आता चांगल्या गाड्यामध्ये दिसणारच आहे. आत्ता सांगितले आपल्या चॅनलवर, बघूया आता. हे आता एक आणि दोनच्या गाडीमध्ये फाईट लागल्या एक व्हायसाठी. इथनं आता खरं खरा सीन आता पुढं ह्या डांबरी ओलांडल्यावर एक शंभर मीटरमध्ये आहे बघा खरा सीन. खरोखर लाल्याला मानाय पाहिजे, अक्षरशः घोड्यागत त्यानं एक झेप घेतल्या. अशी झेप मी पहिल्यांदाच बघितलेली, एक सायलेंट वशाची सोडून बेडगच्या मैदानाला. तर इथनं आता व्यवस्थित तुम्हाला दिसायसाठी स्लो मोशन केलंय. तर एकला आता जंगम साहेब यांची घरची जोडणं पाहिल्या, नेताजी शिजूळ यांच्याकडून घेतलेला बैल विराट बैजा. इथं आता ते फोनवर बोललं, ते मोटरसायकलवाला गेलाय बरोबर पट्ट्यात लावूनच गेलाय चाकोऱ्यावर. आणि जरा गाडी बाहेरनं काढून घ्यायसाठी बाहेरनं धरलेली, त्यामुळे जरा घोळ झाला. इथे बघा ही मोटरसायकल अशी लावून गेलाय. इथे घेतली बघा बैलाने झेप, वाघागत झेप घेतली अक्षरशः. आणि गाडी पलटी झालती, सागर पडलेलाच, पण खचून एक पन्नास शंभर फुटातच परत ते लगेच वर आला. अक्षरशः जशी घोडागाडीची गाडीवान कशी वर येते तसं लगेच पुढल्या क्षणात सागर वर आला बघा. मानाय पाहिजे खरंच. आणि त्यातनं गाडी ही एक झाली, एवढा सगळा खोळंबा, एवढा सगळा पडापडी पलटी होऊन सकट. त्यामुळे दोन्ही बैलांना मानायला तर पाहिजेच, त्याचप्रमाणे गाडीवानाचं पण कौशल्य आणि धाडस पण बघा. तर आता इथनं फायनल जवळ यायला लागल्या. आता इथनं फायनल आले जवळच. तर आता बघूया निकाल काय लागतोय. एकला आता बबलू बस्तोडे पाहायला आल्यात, जंगम साहेब यांची घरची जोडणा. दोनला इथं आता कुकटोईला आल्या. तर आता निकाल सांगतो. एकला झालाय कुकटोईला आल्या, दोनला झाल्या जंगम साहेबांची घरची जोडणा, आणि तीनला आता आरग जर्सी आणि टोपकर बैजा, चारला झाल्या आता दानोळी काळं. पाचच्या गाड्या त्यांनी तिथे मागं होते सगळ्या.